अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा प्रस्तावाच्या अनुषंगाने मी माझे विचार व्यक्त करण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री या ठिकाणी दालनात आहेत, आपल्या सभागृहात आहेत. मी या निमित्ताने जाणीवपूर्वक जो काही विरोधी पक्षाच्या वतीनं आरक्षणाचे जे प्रश्न आहेत त्यावर सुद्धा मी माझे विचार व्यक्त करू इच्छितो. अध्यक्ष महोदय, ही वस्तुस्थिती आहे की ज्या ज्यावेळी जरांगे पाटलांचे काही आंदोलन झाले, ओबीसींचे आंदोलन झाले, सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय वेगवेगळ्या पद्धतीचे डेलिगेशन्स गेले आणि अध्यक्ष महोदय त्यांची समजूत काढून आम्ही तुमचं हे आरक्षण देऊ अशा पद्धतीनं सूचना करण्यात आली. अध्यक्ष महोदय, हे समजत नाही की त्यांना काय सांगितलं की जेणेकरून त्यांनी अध्यक्ष अध्यक्ष महोदय आरक्षण स्थगित केलं आणि ते ते जे काही सांगितलं मग ते पूर्ण का केलं जात नाही, हा या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे जे काही मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा जी सगळ्यांची बैठक घेण्याचं काही ठरवलं, आम्हाला हे माहित नाही की त्यांना काय आश्वासन देऊन आपण थांबवलंय. ते जे आश्वासन दिलं असेल ते पूर्ण करावं अशा पद्धतीची एक रास्त अपेक्षा अध्यक्ष महोदय मी या ठिकाणी करेल. मराठा आरक्षणाचा अध्यक्ष महोदय एकोणावीसशे जवळजवळ अध्यक्ष महोदय अण्णासाहेब पाटील यांनी हे जे आरक्षणाचा पहिल्यांदा मुद्दा मांडला, आज त्याला अध्यक्ष महोदय जवळजवळ चौवेचाळीस वर्ष झाले. चौवेचाळीस वर्ष झाले मराठा समाज आरक्षणासाठी झगडतोय. अध्यक्ष महोदय, विद्या विदर्भामध्ये कुणबी मराठा समाज हा कुणबीमध्ये आहे, उत्तर महाराष्ट्रामध्ये आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा नगर जिल्हा वगैरे बऱ्याच ठिकाणी अध्यक्ष महोदय आहे. परंतु अध्यक्ष महोदय, ज्यावेळी मराठवाडा हा निजाम राजवटीत होता तर निजाम राजवटीत असलेल्या मराठवाड्याला निजामाच्या लेख गॅझेटमध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय कुणबी आणि मराठा हा एक आहे अशा पद्धतीनं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे ते गॅझेट लागू करा अशा पद्धतीची जी मागणी आहे ती व्हायला पाहिजे. सगळ्या सोयऱ्याच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी जे काही आश्वासन दिले ते पूर्ण व्हायला पाहिजे. ओबीसीच्या संदर्भातल्या ज्या काही त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं असेल ते अध्यक्ष महोदय पूर्ण व्हायला पाहिजे. या सगळ्याच गोष्टी अध्यक्ष महोदय, एक मराठ महाराष्ट्र हे अत्यंत साधू संतांची भूमी आहे, समाज सुधारकांची भूमी आहे, इथं कुठेही जातीय तेढ निर्माण होऊ नये असं सलोख्याचं वातावरण राहावं आणि संवेदनशीलतेने सरकारने हे आरक्षणाचे प्रश्न तातडीनं सोडवावेत अशा पद्धतीची विनंती या निमित्ताने मी अध्यक्ष महोदय करेल.